जिल्हा प्रशासनाने लागू केलेले काही नियम हे सर्व तालुका व ग्रामीण भागासाठी लागू असणार असल्याने सिन्नर शहरात त्यातीलच कोणकोणते नियम लागू करण्यात आले आहेत त्याबद्दल सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांनी सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या माध्यमातून समस्त सिन्नरकरांना माहिती दिली आहे.
सर्वांना माझा नमस्कार. अन्य जिल्हाधिकारी महोदयांनी <clears throat> ही वाढत्या वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता उद्रेक होऊ नये आणि मोठ्या समस्यांना तोंड देण्याची वेळ येऊ नये या अनुषंगाने काल आदेश पारित केला. त्याच्यामध्ये काही प्रमाणात निर्बंध घालण्यात आले आहेत, ते आता मी तुम्हाला सांगतो. आणि हे जे वेळ वेळाने निर्बंध घालून दिलेले आहेत हे सर्वांना पाळणं बंधनकारक आहे आणि ते पाळले तर ते आपल्या फायद्याचंच आहे. ते आपण ते पाळले तर आपला संस्कार होण्या संसर्ग होण्याचा धोका कमी होऊन आपण सुरक्षित राहू शकतो. कालच्या आठ तारखेच्या ज्या आदेशात जे निर्बंध घातले ते मी आपणास सांगतो की सिन्नर शहरातले सर्व दुकाने हे सकाळी सात ते संध्याकाळी सात याच कालावधीत चालू राहतील. त्यामधून अत्यावश्यक दुकाने मात्र चोवीस तास चालू राहतील. इतर दुकानं जे आहेत ते सकाळी सात ते संध्याकाळी सात याच कालावधीत चालू राहतील. संध्याकाळी सात वाजता शार्प त्यांना दुकानं बंद करणं बंधनकारक आहे. असं करत असताना सकाळी सात ते संध्याकाळी सात जे चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक दुकानदाराने गर्दी नियंत्रित करायची आहे. एकाच वेळी पाच फक्त लोक त्यांनी दुकानामध्ये ठेवायचे आहेत. हँड सॅनिटायझर वापरायचा आहे आणि प्रत्येकाला मास्क आहे की नाही याची खात्री करून मास्क नसेल तर मास्क लावायला सांगायचं आहे ग्राहकांना. दुसरी गोष्ट, प्रत्येक शनिवार आणि रविवार सर्व दुकाने हे कंपल्सरी बंद राहतील. प्रत्येक शनिवार आणि प्रत्येक रविवार ही अत्यावश्यक दुकाने वगळता इतर सर्व दुकाने बंद राहतील. आठवडे बाजार सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. जोपर्यंत पुढचा आदेश येत नाही तोपर्यंत आठवडे बाजार हा पूर्णपणे बंद राहील. लग्न समारंभांकरिता जे पूर्वनियोजित आहेत आणि ज्यांची पंधरा मार्चपर्यंत बुकिंग आहे किंवा पंधरा तारखेच्या आतमध्ये ज्यांच्या तारखा आहेत त्यांनी नगरपालिकेची आणि पोलीस प्रशासनाची परवानगी घेऊन आणि प्रतिज्ञापत्र देऊन अटी शर्तीवर त्यांनी जास्तीत जास्त शंभर लोकांमध्ये कार्यक्रम करायचा आहे. आणि ते करत असताना त्यांनी सगळे बंधनं कोविडच्या अनुषंगानं सुरक्षिततेची जी बंधने आहेत ती सगळी पाळायची आहेत. मास्क लावणे, सोशल डिस्टन्स ठेवणे, हँड सॅनिटायझर वापरणे ह्या गोष्टी त्यांना कंपल्सरी कराव्या लागणार आहात. ही जबाबदारी आयोजकाची आणि त्या लग्न समारंभ जे करत आहेत त्यांची आणि मंगल कार्यालयाचा जो मालक आहे त्यांची असेल. त्यानंतर खाद्यगृहे, परमिट रूम, बार हे सकाळी सात ते नऊ या काळात चालू राहतील. मात्र असं करत असताना त्यांना फक्त पन्नास टक्के टेबल सुरू ठेवता येतील आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी सुरक्षिततेचे नियम पाळायचे आहेत. होम डिलिव्हरीचे जे किचन आहेत किंवा वितरण कक्ष आहेत ते मात्र रात्री दहापर्यंत त्यांना अलाउड आहे. कोणते? जे फक्त होम डिलिव्हरी करणार आहेत त्यांची किचन आणि वितरण कक्ष. जिम, व्यायामशाळा, स्पोर्ट कॉम्प्लेक्स, मैदाने, स्विमिंग टँक फक्त वैयक्तिक सरावासाठी सुरू राहतील. सामूहिक स्पर्धा किंवा सामूहिक कार्यक्रम किंवा सामूहिक वापर बंद करण्यात आलेला आहे पुढील तारखेपर्यंत. त्यासोबतच सर्व प्रकारचे सामाजिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, उत्सव, समारंभ पूर्ण बंद राहतील पुढील आदेशापर्यंत. धार्मिक स्थळे जे आहेत ते सकाळी सात ते संध्याकाळी सात या कालावधीत चालू राहतील. मात्र असं करत असताना मंदिराच्या परिसरामध्ये ज्यांना विधी किंवा पूजा अर्चा करायची आहे त्यामध्ये जास्तीत जास्त पाच लोक ठेवता येतील, त्याच्यापेक्षा जास्त लोकांना तिथं प्रवेश राहणार नाही. आणि संध्याकाळी सात वाजता बंद करण्याची जबाबदारी त्या ट्रस्टची किंवा त्या मंदिराचे पुजारी किंवा त्यांचा ट्रस्ट असेल त्यांची असेल. भाजी मंडईसुद्धा पन्नास टक्के क्षमतेने सुरू राहील. एका एक एका आड एक त्यांना बसव बसवाय बसायचं आहे त्यांनी आणि दोन्ही भाजीवाल्यांच्या मध्ये कमीत कमी एक ते दीड मीटरचं अंतर त्यांनी ठेवायचं आहे. यासोबतच हे सगळं करत असताना बाजारपेठांमध्ये जी दुकानं चालू राहतील त्यांनी सुरक्षिततेचे सर्व सर्व बंधनं पाळायचे आहेत. इथे गर्दी झाली तर संसर्ग वाढण्याचा प्रमाण वाढू शकतं. त्यामुळं दुकानदारांची एक मोठी जबाबदारी आहे की त्यांनी ग्राहक येताना त्यांना ही सगळी सुरक्षिततेचे नियम पाळण्यास सांगावे आणि सगळ्याची सुरक्षितता अबाधित राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. अनावश्यकरित्या पुन्हा बाहेर पडू नका, स्वच्छतेचे नियम पाळा. सिन्नर शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव वाढणार नाही यासाठी प्रयत्न चला आपण सगळेच प्रयत्न करूया. अजून एक आवाहन करायचे की घाबरण्यासारखं काही नाही, कुणी याचा वेगळा अर्थ घ्यायची आवश्यकता नाही. अद्याप आपल्याकडे लाट नाही, परंतु आपण जर काळजीपोटी हे सगळे सुरक्षिततेचे नियम पाळले नाही आणि स्वच्छता पाळली नाही तर मात्र कोरोनाचा उद्रेक होण्यास वेळ लागणार नाही. म्हणून घाबरण्याचं नाही आहे, मात्र काळजी घ्यायची, यासाठी मी आपणास हे आवाहन करत आहे.